हाय मुलांनो, अणूच्या आतमध्ये नेमकं काय असतं याचा शास्त्रज्ञांचा शोध सुरूच राहिला. एकोणीसशे अकरामध्ये रुदरफोर्ड नावाच्या शास्त्रज्ञांनी एक नवीन प्रयोग केला. हा शोध चालू राहण्याचं मुख्य कारण म्हणजे अणूच्या आतमध्ये धनप्रभार नेमका कुठे असतो याचं उत्तर अजून शास्त्रज्ञांना मिळालं नव्हतं. कारण इलेक्ट्रॉनचा शोध लागला होता आणि इलेक्ट्रॉन हे ऋणप्रभारित कण अणूच्या आतमध्ये असतात हेही कळलं होतं, पण त्याचं संतुलन करणारा धनप्रभार नेमका कुठे असतो हे अजून कळलं नव्हतं. आणि दुसरा प्रश्न असा होता की अणूच्या आतमध्ये वस्तुमानाचं वितरण कसं असतं? सर्वकडे सारखं असतं की अणूचं वस्तुमान काही विशिष्ट भागामध्ये एकवटलेलं असतं? या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरासाठी रुदरफोर्ड नावाच्या शास्त्रज्ञांनी एक जगप्रसिद्ध असा प्रयोग केला. त्याला रुदरफोर्डचा विकिरणाचा प्रयोग असं म्हणतात. काय केलं त्याने? तर त्याने सोन्याचा अतिशय पातळ असा पत्रा घेतला. कल्पना अशी होती की या पत्र्याची जाडी जेमतेम एका अणूच्या आकारा इतकी असेल. या पत्र्यावर त्यांनी अल्फा कणांचा मारा केला. हे अल्फा कण धनप्रभारित असतात, म्हणजे यांच्यावर धनप्रभार असतो. त्याचा स्रोत त्यांनी शिशाच्या जाड खोक्यामध्ये ठेवला. या कणांचा मारा केल्यानंतर हे कण कुठे जातात याचा शोध घेण्यासाठी हा असा गोलाकार फिरणारा पडदा लावला. हा फ्लुरोसंट म्हणजेच प्रतिदीप्तिमान पडदा आहे. जेव्हा कण या पडद्यावर आदळतात त्यावेळेला ते चमकतात आणि त्यामुळे ते नेमके कुठे गेले याचा अंदाज येऊ शकतो. तेव्हा असं लक्षात आलं की काही कण हे या पत्र्याच्या आरपार गेले, काही कण पत्र्यावर आपटून विशिष्ट कोनातनं विचलित झाले, सरळ नाही गेले, आणि काही कण तर जसे गेले तसे उलटे सुद्धा फिरले. या सगळ्यावरून त्याने नेमके निष्कर्ष काय काढले आपण बघूया रुदरफोर्डच्या प्रयोगाचे निरीक्षण आणि निष्कर्ष.
बरेचसे अल्फा अल्फा कण हे आरपार गेले. मधल्या भागातील अल्फा कणांचं लहान किंवा मोठ्या कोनातनं विचलन झालं, म्हणजेच त्यांच्या वाटेत काहीतरी अडथळा आला असणार, ते कशावर तरी आपटले असणार. आपण ज्या वेळेला कॅरम खेळतो त्यावेळेला स्ट्रायकर सोंगटीवर आपटला तर तो भलतीकडेच जातो, पण जर त्याला वाटेत कोणताच अडथळा आला नाही तर मात्र तो सरळ दिशेने जातो, हे आपल्याला माहिती आहे. निष्कर्ष काय? ज्या अर्थी बरेचसे कण आरपार गेले त्या अर्थी अणूच्या आतमध्ये बरीचशी जागा मोकळी असते. काही कणांना अडथळा आला, ते आपटले, परत फिरले. अणूच्या मध्यभागी याचा अर्थ धनप्रभारित जागा असणार. त्या जागेला त्यांनी केंद्रक असं नाव दिलं. या केंद्रकात अणूचं सर्व वस्तुमान एकवटलेलं असतं. केंद्रकाभोवतीची जी मोकळी पोकळी असते त्यात ऋणप्रभारित इलेक्ट्रॉन फिरत असतात, परिभ्रमण करतात गोलाकार मार्गाने. म्हणजे जसं सूर्याभोवती आपली सगळी ग्रहमाला फिरते त्याप्रमाणे. इलेक्ट्रॉनवरील ऋणप्रभार आणि केंद्रकातील धनप्रभार संतुलित झाल्याने अणू मात्र विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. हे रुदरफोर्डच्या लक्षात आलेलं अणूचं स्वरूप. त्याने केलेला प्रयोग हा आपल्याला आपल्या आभासी प्रयोगशाळेत पडताळून पाहता येईल. बघूया त्याने काय प्रयोग केला. ही आहे आपली आभासी प्रयोगशाळा. हा सोन्याचा पत्रा आणि त्याच्यामध्ये हे न दिसणारे अणू. पण यांच्यावर अल्फा कणांचा मारा करण्यापूर्वी थॉम्सनने जे प्रारूप मांडलं त्या प्रारूपाचा अभ्यास करूया. हे आपलं कलिंगड किंवा प्लम पुडिंग मॉडेल, त्याच्यावर जर आपण कणांचा मारा केला तर बघा हे सर्व अल्फा कण आरपार जात आहेत, कारण या गरातनं त्यांना जाता येतंय. आता आपण बघूया रुदरफोर्डचा प्रयोग. याच्यावर आपण मारा करूया कणांचा. काय होतंय बघा, हे जांभळे कण कुठे जात आहेत? ते ह्या मधल्या भागावर जिथे आपटतायत, जर आपटले तर त्यांचं काय होतं ह्याचं निरीक्षण करा आणि आपटून ते कुठे बरं जात आहेत हेही नीट बघा. म्हणजे त्यांचं विचलन होतं याचा अर्थ काय हे तुमच्या लक्षात येईल.
यावरनं त्यांनी आपलं अणुप्रारूप मांडलं. हे केंद्र, ही केंद्रकाभोवतीची जागा, त्याच्यामध्ये कक्षांमध्ये इलेक्ट्रॉन फिरत असतात, म्हणजे मोकळ्या जागेमध्ये इलेक्ट्रॉन परिभ्रमण करीत असतात. हाच तो रुदरफोर्डचा विकिरणाचा प्रयोग, ज्याच्या साहाय्याने त्याने आपलं अणुप्रारूप मांडलं. धन्यवाद.